नमस्कार मित्रांनो आपल्या दोन्ही आठवणी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आता चौथी आज आपण बघणार आहोत शिवरायांचे बालपण शिवजन्म ते दिवस फार धामधूमीचे होते उत्तरेकडून मुघल बादशहा शहाजहान यांनी दख्खन सर करण्यासाठी मोठे सैन्य रवाना केले होते शहाजीराजांच्या जहागिरीचे गाव पुणे विजापूरच्या आदिलशहाने ते बेची करून टाकले होते शहाजीराजे अडचणीत सापडले होते इकडे आड तिकडे विहीर शहाजीराजांच्या नशिबी धावपळीचे आयुष्य आले आशात जिजाबाई गरोदर होत्या तेव्हा या धामधुमीत आणि धावपळीत त्यांना ठेवायचे कुठे हा प्रश्न उभा राहिला शहाजीराजांना शिवनेरी किल्ल्याची आठवण झाली जिजाबाईंना त्यांनी शिवनेरीवर ठेवायचे ठरवले शिवनेरी हा पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळील किल्ला त्याच्या चारी बाजूंना उंचकडे भक्कम तटबंदी आणि बळकट दरवाजे होते किल्ला मोठा मजबूत होता विजयराज हे त्याचे किल्लेदार होते ती भोसल्यांच्या नात्यातलेच होते जिजाबाईंच्या रक्षणाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली तेव्हा शहाजीराजांनी जिजाबाईंना शिवनेरीवर ठेवले व ते मुघलांवर चालून गेले आणि तो सोन्याचा दिवस उजाडला फाल्गुन वैद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न म्हणजे इंग्रजी वर्षाप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरीच्या नगरखान्यात सनई चौघाडा वाजत होता अशा मंगल मुहूर्तावर जिजाबाईंच्या पोटी पुत्र जन्मला किल्ल्यावर आनंदी आनंद झाला बाळांचे बाळसे झाले शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून बाळाचे नाव शिवाजी ठेवले शिवरायांचे बालपण शिवरायांच्या वयाची पहिली सहा वर्ष फार धावपळीत गेली पण या धावपळीतही जिजाबाईंनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले सायंकाळी त्या सांजवात लावत शुभांना जवळ घेत मायेने कुळवाळत त्यांना रामाच्या आणि कृष्णाच्या भीमाच्या आणि अभिमन्यूच्या गोष्टी सांगत तसेच कधी ज्ञानोबांचे कधी नामदेवांचे तर कधी एकनाथांचे अभंग म्हणून दाखवत शिवरायांना शूर पुरुषाच्या गोष्टी आवडत मोठे झाल्यावर त्यांच्यासारखे पराक्रम करावे असे त्यांना वाटे जिजाबाई साधूसंतांच्या चरित्रातील ही गोष्ट सांगत त्यातून साधूसंताविषयी आदरबुद्धी त्यांच्या ठिकाणी निर्माण झाली गरीब मावळ्यांची मुले शिवरायांबरोबर खेळायला येत कधीकधी शिवबाई त्यांच्या झोपडीत जात त्यांची कांदा भाकर आवडीने खात त्यांच्याशी गमतीदार खेळ खेळत मावळ्यांची मुले म्हणजे जणू रानातील पाखरे ती पोपट कुकीरा वाघ यांचे हुबेहूब आवाज काढत मातीचे हत्ती घोडे बनवणे मातीचे खिले रचणे हे त्यांचे छंद नाव चेंडू भोवरा हे त्यांचे नेहमीचे खेळ शिवराही त्या मुलांबरोबर हे खेळ खेळत मावळ्यांच्या मुलांना शिवराय फार फार आवडायचे शहाजीराजे मुघल बादशाहीकडे शिहाजीराजे निजामशाहीत परतले खरे पण त्यांना तिथे स्वस्त मिळाले नाही कारण खुद्द निजामशहाच हलक्या कानाचा व धडसोड दरबारात कारस्थाने व हेवेदावे यांना ऊत आला होता त्यातून निजामशहाच्या नेथावतीने लघुजीराव जाधवांची भर दरबारात हत्या करण्यात आली या घटनेची चीट घेऊन शहाजीराजांनी जि निजामशाहीचा त्याग केला आणि ते मुघलांच्या सेवेत रुजू झाले मुघल बादशहा शाहजहानने त्यांना आपली सरदारकी बहाल केली दरम्यान वजीर फतेखानाने मुघलांशी आतून हात मिळवणी करून निजामशाहीची हत्या केली निजामशाहीत अंधाधुंदी माजली फत्ते खान फितूरने निजामशाही मुघलांच्या घशात घालणारा हे स्पष्ट झाले एवढेच नव्हे तर त्यांची बक्षिशी म्हणून शहाजीराजांच्या ताब्यात असणारा मुलूक मुघलांनी त्याला परस्पर देऊन टाकला तेव्हा संतापून जाऊन शहाजीराजांनी मुघलांची बाजू सोडली आणि त्यांनी आपल्या सामर्थ्यांच्या जोरावर मुघलांना धडा शिकवण्याचा निश्चय केला नव्या निजामशाहीची स्थापना वजीर फते खानस व हो मुघल बादशाह शह देण्यासाठी शहाजीराजांनी निजामांच्या वंशातील एक मूल शोधून काढले आणि जुन्नरजवळच्या पेमगिरी किल्ल्यावर त्याला निजामशाह म्हणून जाहीर केले अशा प्रकारे त्याने एक नवे राज्यच स्थापन केले या राज्यात गोदावरी ते निरा या दरम्यानचा प्रदेश मोडत होता आपल्या या राजाचे संरक्षण करण्यासाठी शहाजीराजे मोठ्या शर्थीने लढले या कामी आदिलशहाने प्रथम त्यांना साथ दिली पण पुढे खुद्द मुघल बादशाह शहाजहान दक्षिणेत शहाजीराजावर चालून आले आणि त्याने आदिलशहा स्तंभी दिली तेव्हा आदिलशहाने शहाजीराजांच्या विरोधात त्यांच्याशी मैत्रीचा तह केला आता मुघल व आदिलशाही यांच्या संयुक्त फौजांशी शहाजीराजे घनीमी काव्याने लढू लागले परंतु एकटे शहाजीराजे त्यांच्याशी किती दिवस लढणार त्यांची शक्ती अपुरी पडू लागली तेव्हा इलाज होऊन ते मुघलांना शरण गेले सन सोळाशे छत्तीस शहाजीराजांना काळ अनुकूल नव्हता म्हणून त्यांचा स्वातंत्र्य राज्य स्थापनेचा प्रयत्न तडीस गेला नाही परंतु त्यांच्या या धाडसीचामुळे मराठी लोकांत आत्मविश्वास निर्माण झाला शिवरायांना हा आत्मविश्वास पुढे स्वराज्य स्थापनेच्या कार्यात उपयोगी ठरला जिजाऊ व शिवराय कर्नाटकात राजांनी निजामशाही बुडाल्यानंतर तिचा प्रदेश मुघल व आदिलशहा यांनी वाटून घेतला शिहाजीराजांची पुणे सुप्याची पार जहागीर आदिलशाही राज्यात आली तेव्हा आदिलशहाने ती जहागीर आपल्या वतीने त्यांना दिली आता शहाजीराजांनी आदिलशाहीची सेवा स्वीकारली आदिलशहाने त्यांची पुण्यापासून दूर कर्नाटकातील प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली तेव्हा जिजाऊ आणि शिवराय यांना आपल्याबरोबर घेऊन शहाजीराजे कर्नाटकात गेले जाताना पुणे जहागिरीचा कारभार त्यांनी दादाजी कोंडदेव या आपल्या विश्वासू सेवे करावर सोपवला शिवरायांचे महाराष्ट्रातील बालपण धामधुमीत गेले होते आज या किल्ल्यावर उतर उद्या त्या किल्ल्यावर अशी जिजाऊ शुभांची धावपळ चालू असायची त्या वडिलांच्या पराक्रमाच्या गोष्टी लहानग्या शुभाच्या काणी पडत असत पुढे कर्नाटकात आल्यावर या मायलेखांना थोडा स्वस्तपणा मिळाला कर्नाटकातील अनेक राजांना शहाजीराजांनी जिंकले तेव्हा आदिलशहाने त्यांना बंगळूरची जहागीर बक्षीस दिली आता बंगळूर हे शहाजीराजांनी आपले मुख्य ठाणे केले आणि तेथे ते एखाद्या राजासारखे वैभवात राहू लागले दरबार भरू लागले धन्यवाद मित्रांनो